मित्रांनो, लग्नाक्षदाच्या माध्यमातून पुन्हा एकदा लग्नाक्षदाचा कन्सेप्ट आपल्याला समजावून सांगत असताना विवाह ही एक मानवी जीवनातील एक संस्कृती आहे, संस्कार आहे, एक परंपरा आहे. विवाह संस्कृतीच्या माध्यमातून दोन मन, दोन शरीर, दोन गावं, दोन कुटुंब किंवा दोन जिल्हे म्हणू आपण किंवा दोन राज्यही म्हणू, या निमित्तानं पिढ्यानपिढ्यासाठी हे एकत्र येत असतात. त्यामुळे विवाह संस्कार हा अतिशय मानवी जीवनातील एक अतिशय पवित्र असा संस्कार मानला जातो. या संस्काराच्या माध्यमातून विवाह जुळत असताना आजकाल काही प्रमाणामध्ये अडचणी निर्माण होत आहेत. विवाह संस्थेचं पीक जोमामध्ये येत आहे, फसवणूक करणारी तत्व याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होत आहेत आणि लोकांची फसवणूक करत आहेत. दररोज दोन चार कॉल्स फसवणूक झाल्याबाबतची येत आहेत. आपल्या सर्वांना विनंती असेल की विवाहासाठी फसवणुकीच्या उद्देशाने कुणालाही पैसे देऊ नका. जर एखादी विवाह संस्था असेल, त्याचा मोबदला ते पन्नास, शंभर, दोनशे, पाचशे घेत असतील तर त्याला आमचा विरोध नाही, परंतु कोणाचे तरी खोटी माहिती देऊन फसवणूक करणं किंवा मध्यस्थ म्हणून दलाली घेणं या गोष्टीला लग्न अक्षदाचा सुरुवातीपासून विरोध आहे. मित्रांनो, लग्न जुळत असताना सुरुवात पूर्वी हे लग्न नात्या गोत्यात किंवा संबंधात किंवा जवळच्या आपल्या सोयऱ्या धाऱ्यामध्ये, आपल्या भागामध्ये, परिचयामध्ये जुळत होती, परंतु आता तसं राहिलं नाही. लग्न ही प्रोफेशनमध्ये जुळतात आणि प्रोफेशनमध्ये लग्न जुळत असताना सगळे आपापल्या परीने व्यस्त झालेले आहेत आणि व्यस्त झालेले असताना याच्यासाठी जी काही मध्यस्थ ही जुनी काही संकल्पना होती की जे ज्याला ग्रामीण भागामध्ये आम्ही मधात्री म्हणायचो, तर ही मध्यस्थ संकल्पना किंवा मध्यस्थांचा हा दुवा काहीसा बाहेर बाजूला फेकला गेला आणि त्या माध्यमातून आता या मध्यस्थांची भूमिका ह्या विवाह संस्था निभावत आहेत. आणि विवाह संस्था ही मध्यस्थांची भूमिका निभावत असताना मग त्यांचा मेंटेनन्सचा खर्च म्हणा किंवा इतर कारणं म्हणा, त्याच्यासाठी पैशाची मागणी करत आहेत. तर पैसे देणं आणि घेणं हे आम्ही त्याला गैर मानतो, कारण आमच्या मते विवाह ही संस्कृती आणि संस्कार आहे, बाजार नाही. तरी सुद्धा विवाह संस्थांचं पीक मोठ्या प्रमाणामध्ये आलेलं आहे. तर मित्रांनो, लग्न अक्षदाचा कन्सेप्ट समजावून सांगत असताना आपण स्वतःसाठी जर एखादा मुलगा किंवा मुलगी शोधत असू किंवा एखादं स्थळ शोधत असू तर तेव्हा आपल्या असं लक्षात येते की एखादं स्थळ आपल्यासाठी आपल्या उपयोगाचं नाही, पण आपल्या मित्राच्या, आपल्या पाहुण्याच्या, आपल्या सोयऱ्याच्या ते उपयोगाचं असू शकेल, त्याच्यासाठी मिळतं जुळतं असू शकेल, त्याच्यासाठी आपण पुढाकार घेऊ शकता. अशा वेळेस जर आपण आम्हाला फोन केला, मेसेज केला तर आम्ही त्यांचे मोबाईल नंबर सहजतेने उपलब्ध करून देऊ. मोबाईल नंबर दडवण्यामध्ये आमचा कुठलाही हेतू नाही, फक्त याबाबतच्या तक्रारी आम्हाला प्राप्त होत होत्या की आम्हाला खूप फोन येतात, फोन कॉल्समुळे त्रास होतो, म्हणून हे मोबाईल नंबर आम्ही हाईड केलेले आहेत. परंतु आमचा सर्वांमध्ये विचार चाललाय की पंधरा ऑगस्ट नंतर तेही आपण सर्वांसाठी उपलब्ध करून देऊ. दुसरी गोष्ट अशी की विवाह जुळत असताना एक समुपदेशन फार महत्वाचं असते. याबाबत एक किस्सा सांगता येईल की साधारणतः चार सहा महिन्यापूर्वी एका मुलीचा फोन आला, म्हणले काका मला एक असा असा बायोडाटा आहे तुमच्याकडे पाठवते आणि मला त्या मुलांसोबत म्हणजे बायोडाटासोबत विचारणा करा. मुलगी एका महसूल प्रशासनामध्ये नोकरीला होती.
चाळीस पंचेचाळीस हजार रुपये तिचं पेमेंट निघत होतं, तीन चार वर्षापासून ती लागलेली होती. आणि अशा स्थितीमध्ये ती मला एक व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करून घ्या असं सुद्धा बोलली, परंतु मुलींना सहसा शक्यतो आम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन करत नाही. अशा स्थितीमध्ये मी तिला विचारणा केली की बा तुमच्या घरामध्ये कोणी वडील भाऊ वगैरे नाही का? तर ते म्हटले ते शेती करतात, अडाणी आहेत, त्यांना एवढं काही हे नाही. त्याच्यानंतर तिनं मला चार सहा बायोडाटा शेअर केले आणि एक दिवस फोन आला की काका कुठलं तर काही जुळत नाही, पण एक आमच्याच आपसातला एक मुलगा चांगला पोस्ट ग्रॅज्युएट झालेला आहे, परंतु त्याच्याकडे शेती कमी आहे, दोन अडीच एकर शेती आहे आणि तो खाजगीमध्ये कुठेतरी दहा पंधरा हजार रुपये महिन्यानं काम करतो, मुलगा दिसायला चांगला आहे. मग मी तिला विचारणा केली मग तुझी अपेक्षा काय? तर तिची अपेक्षा होती की बाबा तिला सुद्धा नोकरीवालाच मुलगा पाहिजे, कुठेतरी त्याच्या चाळीस पन्नास हजार रुपये सॅलरी मंथली असली पाहिजे. तिला सहज म्हणून म्हटलं की बाबा तुझी सॅलरी हातावर किती मिळते? तर ती सांगितली की सगळं डिडक्शन जाऊन चाळीस बेचाळीस हजार रुपये मिळतात. मी तिला समजावून सांगितलं की बाबा तू जर आता पन्नास हजाराचा एक नवरा मुलगासोबत लग्न करशील, तुझी पन्नास हजार त्याचे पन्नास हजार, एक लाख रुपये, पैसा माणसाला स्वस्त बसू देत नाही, अवगुण सुचवतो. अशा स्थितीमध्ये जर समजा तू घरचे एक लाख रुपये महिन्याला येतात, तीस हजारामध्ये तुमचा खर्च भागेल, मग सत्तर हजारामध्ये तू जर तुझा पती जर दररोज संध्याकाळी येताना बारवर बसून यायला लागला तर त्या पैशाचा उपयोग काय नेमका? उलट याच्यामध्ये जर तू गरीब कुटुंबातला जर मुलासोबत जर विवाह केला तर एखाद्या वेळेस तुला ड्युटीला जायला उशीर होत असेल तर तो म्हणेल की राहू दे, पडलेलं काम मी तुझ्या हिश्श्याचं मी करतो आणि तुला तो पोस्त करून देईल, सोडून देईल. तर असंच समुपदेशन आम्ही केलं आणि आठ दहा दिवसांनी तिचा फोन आला, काका त्याच मुलासोबत माझं लग्न जुळलं, साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी तुम्ही आलं पाहिजे. त्याच्यानंतर तिला लग्नासाठी पण निमंत्रण दिलं आणि अजूनही तिचा अधूनमधून फोन येत असतो, सगळं व्यवस्थित चालू आहे. तर मित्रांनो, एकमेकांना अशा पद्धतीनं या विवाहाबाबत समुपदेशन होणं गरजेचं आहे, कारण वय वाढत आहेत, शिक्षण वाढत आहे, प्रोफेशनमध्ये पाहिजे तशी स्थळं मिळत नाहीत, मिळाली तर ती जुळत नाहीत आणि ह्या सगळ्यांचा विपरीत परिणाम या विवाह संस्थेवर होऊ घालतोय. तर याबाबत आपण जाणकारांनी, समाजधुरीणांनी अवश्य विचार करावा. धन्यवाद.